तिथं चारा जनावर चरायला घेऊन गेले की तिथं लांडग्यांची संख्या भरपूर होती.
अजितदादा अजून खंत व्यक्त करतायत, मी नव्वदचा आमदार असून मुख्यमंत्रीपद मला मिळालं नाही, मात्र शिंदे फडणवीस माझ्या मागून येऊन मुख्यमंत्री झाले.
असेच एके दिवशी त्या गावातले दोन तीन शेतकरी तिकडे चरायला घेऊन गेले.
कदाचित पक्ष सोडला नसता तर ते
चरायला घेऊन गेल्यावर एका शेतकऱ्याला वाटलं की आपल्या बायकोने एक काम
झाले असते झाले असते झाले असते
काय काय
सांगितलं ते केलं पाहिजे, म्हणून तो दुसऱ्या शेतकऱ्याकडे गेला आणि म्हणला, तू माझी जनावरं व्यवस्थित सांभाळ, तू जर जनावरं व्यवस्थित सांभाळली तर तुला लंगडी शेळी बक्षीस देईन.
झाले असते ना. इथं आता चांगलं वातावरण आहे maharashtra त. maharashtra त महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल असं चित्र आहे. त्यामुळे ते असते तर परिस्थिती त्यांना सोयीची झाली असती.
लंगडी शेळी बक्षीस देईन म्हणून त्याला सांगितलं. तिथं चारा जनावरं चरायला घेऊन गेले की तिथं लांडग्यांची संख्या भरपूर होती.
अजितदादा अजून खंत व्यक्त करतायत, मी नव्वदचा आमदार असून मुख्यमंत्रीपद मला मिळालं नाही, मात्र शिंदे फडणवीस माझ्या मागून येऊन मुख्यमंत्री झाले.
असेच एके दिवशी त्या गावातले दोन तीन शेतकरी तिकडे चरायला घेऊन गेले.
कदाचित पक्ष सोडला नसता तर ते
झाले असते झाले असते झाले असते
चरायला घेऊन गेल्यावर एका शेतकऱ्याला वाटलं की आपल्या बायकोने एक काम सांगितलं ते केलं पाहिजे,
काय काय
झाले असते ना. इथं आता चांगलं वातावरण आहे maharashtra त.
म्हणून तो दुसऱ्या शेतकऱ्याकडे गेला आणि म्हणला, तू माझी जनावरं व्यवस्थित सांभाळ, तू जर जनावरं व्यवस्थित सांभाळली तर तुला लंगडी शेळी बक्षीस देईन.
maharashtra त महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल असं चित्र आहे. त्यामुळे ते असते तर परिस्थिती त्यांना सोयीची झाली असती.
लंगडी शेळी बक्षीस देईन म्हणून त्याला सांगितलं.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पवार साहेबांना सातत्यानं आता काल दोन दिवसापासून अडवणूक केली जाते.
समोरचा शेतकरी थोडा बहिरा होता, त्यानं नुसतं मुंडका हलवलं. त्याला वाटलं त्याला समजलं, म्हणून गावाकडे आलं.
काय यामागं कोणी वेगळ्या लोक काम करतायत असं वाटतंय?
गावातली कामं उरकली, कामं उरकून पुन्हा माघारी शेतावरती तिकडे त्या डोंगरावरती गेला.
असं आहे की आम्ही आमचे भूमिका सरकारने यापूर्वी दोन मिटिंग घेतल्या, त्यात आम्ही आमची भूमिका सांगितलेली आहे.
डोंगरावरती गेल्यावर जनावरं मोजून बघितली, जेवढ्याच तेवढी जनावरं त्या ठिकाणी होती.
आता सरकारचा निर्णय सरकारने करायचा, कारण सरकार आम्ही चर्चा केल्यानंतर दोन्ही बाजूंशी बोललेलं आहे.
आता शब्द दिलाय दुसऱ्या शेतकऱ्याला, आपण त्याला बक्षीस त्याचं दिलं पाहिजे, म्हणून ती लंगडी शेळी उचलतो आणि घेऊन जातो आणि त्याला म्हणतो, धर तुझं बक्षीस.
सरकार काय बोललेलं आहे हे आम्हाला सांगत नाही, काय आश्वासन दिलेलं आहे हेही बोलत नाही आणि त्यामुळं आमची अपेक्षा आहे की सरकारनं आता निर्णय घ्यावा.
तो म्हणतो, त्यांना ऐकलेलंच नसते नीट पहिल्या त्या दुसऱ्या शेतकऱ्याने. तो म्हणतो, मी काय तुझ्या शेळीचा पाय मोडला.